आमंत्रण करतो, तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे.
क्या संभा, तुम हो गया? क्या बकते हो? अगर ये झूठ निकला तो तुम्हारा सर तुम्हारे जिस्म का हिस्सा नहीं रहेगा. तुम्हारा कर दो उसको. क्या कर रहे हो? जाओ जाओ, जल्दी से जाओ, जाओ जल्दी. देखो, देखो सभी लोग, आज के ही दिन है जब खुदा ने भी हमारी बादशाह पर अपनी मुहर लगा दी है. आज खुशी का दिन है, आज दिन भर जश्न मनाया जाएगा. बहुत देर से अब हम भी अपने आंखों से देखना चाहते हैं कि मराठों का शेर अपने में कैसा दिखता है. शेर का लड़ा अच्छा लगा, मगर सूरज कितना भी चमके, बादलों के पीछे ही जाता है. हाँ? तुम्हारा नाम अंधेरे में हो जाएगा. अल्लाह के बाद अल्लाह इस धरती पर किसी का हुक्म चलेगा तो वो सिर्फ और सिर्फ औरंगजेब.
मी काय सिंहासनावर बसणारा राजा नाही, वाघ आहे वाघ. जो रणांगण फाडून स्वराज्य उभं करतो.
संभा, शेर को भी जब भेड़िया पहनाई जाती है तो वो भी सिर्फ एक केजी पर है और तुम सिर्फ एक केजी हो.
वाघ जंगलात असतो किंवा पिंजऱ्यात, वाघ हा वाघच असतो. अरे आता हिंमत तर सुरूच रक्ताकडे दे.
एक एक इसकी आंखों में मुझे डर देखना था, दिख रहा है तुम्हें? तो फिर निकाल डालो उसकी आंखें.
शरीर जळेल पण स्वराज्याची ज्योत विझणार नाही. स्वराज्य हे स्वप्न नाही, तर ती एक घेतलेली शपथ आहे आणि ती प्रत्येक मराठ्याच्या रक्तामध्ये आहे.
संभा, अभी भी मौका है, इस्लाम कबूल करिए.
तुम नक्की
मरणाला घाबरत नाही. स्वराज्याची साथ आहे. मरेल पण वाचणार नाही. मी मर्द मराठ्याची जात आहे.
इसकी जुबान, इसकी जुबान काट सकती है, इसकी जुबान काट डालो,
लाल.
इसके हाथ
आ!
और इसके पैर भी काट डालो। ले जाओ इसे और इसके टुकड़े टुकड़े कर डालो। हमने इसके हाथ काट डाले, लेकिन फैला ही नहीं हाथ हमारे सामने। हमने इसकी टांगे काट डाली, टांगे, लेकिन उसने देखे नहीं हमारे सामने। हमने इसकी आंखें काट डाली, आंखें, लेकिन नहीं आंखें हमारे सामने। अरे दावा है दावा उस शेर का, या अल्लाह, जैसा एक भी अगर हमारे यहाँ होता तो ये हिंदुस्तान क्या पूरी दुनिया मेरे कब्जे में होती, पूरी दुनिया मेरे कब्जे में होती।
प्रेक्षक हो, हा जर सुंदर देखावा आपल्याला आवडला असेल, आपल्याला भावला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या देखाव्यासाठी. भाजपा तालुका अध्यक्ष आदरणीय सन्माननीय विनोदजी चाळके साहेब यांच्याकडून या सुंदर देखाव्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राष्ट्रवादी युवकचे उपाध्यक्ष सन्माननीय समीरजी आमरे यांच्याकडून या धन्यवाद. सन्माननीय वैभव रामागरे यांच्याकडून आता सादर झालेल्या देखाव्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद वैभवजी रामागरे. आणि आता यानंतर प्रवेश होतोय Tanali संघाचा. एक जबरदस्त या पालखी नृत्यातला ताकदीचा संघ म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. परशुरामजी भागणे यांच्याकडून आयोजकांसाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. सन्माननीय प्रीती गुंडेकर यांच्याकडून आलेल्या देखाव्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. हा हा मैनू भाई, हे सगळे नृत्य कलाकार प्रवेश करतात. एकावर एक कलाकार आहे. वरच्या कलाकाराच्या डोक्यावर पेटी समय आहे. इकडे निशाणवाला, झांजवाला, ताशेवाला.
आणि चार ढोल, सलैया आणि सूर. या संपूर्ण स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण केलं जात आहे श्री न्यूज लाईव्ह या माध्यमातून. आणि खरं तर आयोजकांनी त्यांना सांगितलं होतं की एखादा कॅमेरा घेऊन या स्पर्धा लाईव्ह करायची आहे, पण इथं आल्यानंतर त्यांनी मला वाटतं दोन तीन कॅमेरे लावलेले आहेत. त्याबद्दल श्री न्यूज लाईव्हचे आयोजकांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. समीर सावर्डेकर मार्गतामाने यांच्याकडून आता झालेल्या देखाव्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या ठिकाणी हे पूजेचं वाद्य वाजवलं जात आहे. हे चिपळूण तालुक्यातलं पूजेचं वाद्य या ठिकाणी अर्थातच पहिली पूजा केली जाणार आहे. आई आसमाईची आई कालकाई देवीची आई झोलाई देवीची आई नागाई देवीची. पहिला नमस्कार आसमाईला, पहिला नमस्कार कालकाईला, पहिला नमस्कार झोलाईला, पहिला नमस्कार नागाईला आणि पहिला नमस्कार व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळींना. आणि आता सूर मारला जातोय. सूर म्हणजे कुणाचा बदला नाही, तर सूर म्हणजे ढोलावर वाजवणारं हे वाद्य, याला पारंपरिक सूर असं म्हटलं जातं. हो हो, सुरुवातीला या ठिकाणी निशाणवाला आणि सांडवाला हे सुद्धा दोन्ही अवघी कलाकार. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक Tanali तालुका चिपळूण.
एकटा कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या हातावर घेऊन एकटा फिरवतोय. अतिशय जबरदस्त टाळ्या होऊ द्या. सुंदर असे या ठिकाणी सुरावर पालखी नाचवली जाते. वाद्याचा प्रकार बदलतोय आणि आता या ठिकाणी मला वाटतं पहिला मनोरा लावला जातोय. आपण वेगवेगळे मनोरे पाहणार आहोत. त्यातला हा एक मनोरा बघतोय. पुढच्या बाजूला एकावर एक दोन कलाकार, पाठीमागे एक. आहा, पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेला हा संघ वाघजाई देवी पालखी नृत्य पथक Tanali तालुका चिपळूण. निशाणवाला आणि झांजवाला अतिशय सुरेख दोघांची कलाकृती आपल्याला पाहायला मिळते आणि हजारो प्रेक्षकांनी हे मैदान या ठिकाणी तुडुंब भरून गेलेलं आहे. निश्चितच आजची संपूर्ण रात्र ही मंत्रलेली रात्र असणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. एकापेक्षा एक असे जबरदस्त ताकदीचे सहा संघ आपली कला सादर करणार आहे. ही तर सुरुवात आहे. पुढे पुढे बघा या ठिकाणी सुंदर अशी पालखी नृत्याला सुरुवात झालेली आहे. हा हा, वा वा मैनू भाई, लाजवाब. सनईमधून बघा कसे अप्रतिम असे सूर ऐकायला येतात. काही नवीन काही जुनी गाणी.
आपल्याला ऐकवली जात आहेत. सन्माननीय कृष्णा पांडुरंग बैकर यांच्याकडून Tanali संघासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुंदर असा हा मनोरा या ठिकाणी सादर केला जातोय. पालखी नाचवत असताना कुठल्याही स्पर्धकाचा पाय पालखीला लागता कामा नये आणि पालखीचा पाय जमिनीला टेकता कामा नये. मंडळी, गुजरातचा दांडिया महाराष्ट्रामध्ये कधी आला आणि गल्ली बोळातून गावागावातून कधी खेळला जाऊ लागला आपल्याला कळलंच नाही. तोच हा दांडिया Tanali संघाकडून इथं पालखीवर खेळला जातोय. पुन्हा एकदा वाद्य बदलतोय. हा हा निशाणवाला झालवाला जबरदस्त. वा, काय दोघांचं कॉम्बिनेशन आहे. मागाची जोडी आताची जोडी अप्रतिम. या संघातले सुद्धा सगळे कलाकार, मला वाटतं फक्त तीन कलाकार सोडले तर बाकी सगळे कलाकार हे साधारणतः पंचवीस ते तीसीच्या घरातले. वेगवेगळ्या वाद्याच्या चाली, वेगवेगळ्या नृत्याच्या चाली दिलेल्या वीस मिनिटांच्या वेळेमध्ये चाल मारत असताना दोन्ही कलाकारांचे चेहऱ्यावरचे हावभाव, दोन्ही कलाकारांचे हातवारे, दोन्ही कलाकारांच्या पायाचा ठोका या सगळ्या गोष्टी पंचांकडून पाहिल्या जातात. आणि आता या ठिकाणी या कलाकाराच्या डोक्यावर पालखी आहे, लाकडी फळी आणलेली आहे, तिला खिळे मारलेले आहेत आणि त्या खिळ्यांच्या टोकावर उभा राहून आज सव्वाशे किलो वजनाचा कलाकार सुंदर अशी पालखी फिरवतोय. अतिशय जबरदस्त प्रयत्न. जरा जरी चूक झाली तरी खूप मोठं नुकसान होतं. परात आणली जाते, परातीच्या काठावर उभं राहून या ठिकाणी पराती बरोबर पालखी फिरवण्याचा प्रयत्न होतोय. गणेश जाधव तनाळीचा हा कलाकार अतिशय सुरेख, जबरदस्त, वा वा. आणि आता या ठिकाणी वाद्य गतिमान होत आहे. ढोल गतिमान, ताशा गतिमान, निशान गतिमान, साजवाला गतीमान आणि अर्थातच नृत्य कलाकार सुद्धा गतिमान. रमेश पानकर यांच्याकडून या संघासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद पानकर. वा वा, पूर्णपणे पारंपरिक वेशभूषेमध्ये आलेला हा संघ सुंदर असं या करताना पाहतोय. हा हा, वा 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 वा, फुगडी घातली जाते पालखीजवळ, अतिशय सुंदर. रमेश पानकर यांच्याकडून सनई वादक पैनूबाई चौगुले यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक. हो हो, या ठिकाणी नवतरुण मित्रमंडळ पाचाड मुरुडवाडी श्री विकास मनु महाडकर यांच्याकडून सुंदर अशा आयोजनाबद्दल आयोजकांसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. दत्ताराम पालकर कुंभारवाडी यांच्याकडून Tanali संघासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी प्रेक्षकांच्या तुडुंब गर्दीनं भरलेला हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होतोय. अतिशय देखणं नियोजन आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी दाभिलगावच्या ग्रामदेवतेचा शिमगा उत्सव चालू असल्यासारखाच वाटतोय. पुन्हा एकदा पारंपरिक वाद्य वाजवलं जात आहे. नितीन कुशेकर यांच्याकडून Tanali संघासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद.
कुचेकर साहेब, पूजा अजिंक्य भावे, पूजा अजिंक्य भावे यांच्याकडून Tanali संघासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलं गेलं आहे. धन्यवाद भावे मॅडम. हा हा यानंतर स्पर्धक क्रमांक तीन खेळ वरदान पालखी नृत्य पथक पालपेणे Taluka Guhagar. पालपेणे संघ आपल्यासाठी दुसरा पुकार आहे, आपण प्रवेशद्वाराकडे चला. पालपेणे संघ आपण प्रवेशद्वाराकडे चला. एक नियोजनाची स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. निशाणवाला, झांजवाला, सनईवाला, सूरवाला, ढोलवादक, ताशावादक आणि हे सगळे नृत्य कलाकार पारंपरिक अशा या नृत्याच्या चाली या ठिकाणी सादर केल्या जात आहेत. मला वाटतं अशाच प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा काळके साहेबांच्या गावामध्ये सुद्धा कदाचित अकरा तारखेला संप होईल असं वाटतंय. पर्यंत कॉन्टॅक्ट झालेला आहे, नियोजन चालू आहे, अजून फायनल झालेलं नाही. जर संघाने साथ दिली तर निश्चित ते नियोजन फायनल होणार आहे. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतो. पालखीला झोका देऊन ती या ठिकाणी नाचवली जाते. हा हा सुंदर असा या ठिकाणी रुमालाचा सुद्धा वापर बघा कसा केला जातोय. सदैवादक मैनूभाई चौगुले यांची खासियत आहे की ते दिलेल्या वीस मिनिटांमध्ये एकही गाणं आपल्या सनईवर रिपीट करत नाहीत. सगळी नवीन नवीन गाणी वाजवत असतात. एक जबरदस्त नामांकित असे सनई वादक आहेत आणि स्वतः दुबई रिटर्न आहेत. तिकडे दुबईमध्ये जाऊन सुद्धा त्यांनी आपली सनईची कला सादर केलेली आहे.
पुन्हा एकदा मनोरा लावण्याचा प्रयत्न होतोय Tanali संघाकडून. शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला संघ एकावर एक असे एक्के आपण दहीहंडीमध्ये पाहत असतो, तर या ठिकाणी पालखी नृत्यामध्ये सुद्धा एक्का लावला जातोय. बघूया पालखी फिरणार का? निश्चित चांगला प्रयत्न. नितीन कुचेकर यांच्याकडून झांजवाला निशाणवाला यांच्या जुगलबंदीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद कुचेकर साहेब. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय. शेवटची पाच मिनिटं शिल्लक Tanali संघ, शेवटची पाच मिनिटं. शेवटच्या पाच मिनिटामध्ये बघूया Tanali संघाकडून अजून काही वेगळं पाहायला मिळतं का? वैभव रामागरे यांच्याकडून आयोजकांनी अप्रतिम असं आयोजन आणि नियोजन केल्याबद्दल आयोजकांसाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद रामागरे साहेब. अंतिम टप्प्यामध्ये आलेला Tanali संघाचा हा परफॉर्मन्स. शेवटची चार मिनिटं शिल्लक. Tanali संघ शेवटची चार मिनिटं शिल्लक. पालखी नाचवत असताना दोन्ही कलाकारांच्या मधला ताळमेळ सुद्धा महत्वाचा आहे. त्याच्याकडे पंचांची बारीक नजर असते. पालखी नाचवताना त्या कलाकाराचा पाय रेषेला लागत नाही ना याच्याकडे सुद्धा बारीक नजर ठेवली जाते. त्याचबरोबर माननीय नितीन कुचेकर यांच्याकडून सनई वादक पैलूभाईसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी तनाळीच्या या कलाकारांकडून सादर होत आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला या संघाचा हा परफॉर्मन्स. शेवटची तीन मिनिटं शिल्लक असताना बघूया अजून काही वेगळे सादर केले जाणार का. दोन कलाकार समोरासमोर पालखीला डोकं घातलेलं आहे, डोक्यावर पालखी घेतलेली आहे आणि या ठिकाणी तालात आणि सुरात पालखी नाचवली जाते. गतिमान झालेलं वाद्य, ढोल गतिमान, ताशा गतिमान, सनई गतिमान, सूर गतिमान, निशाण गतिमान, झांज गतिमान आणि एकदा संपूर्ण Tanali संघ गतिमान होणार. अतिशय जबरदस्त गतीमध्ये आलेला संघ शेवटच्या क्षणाला गती ही वाढायलाच हवी. हो हो, पालखी बघा खांद्यावर कशी उडवली जाते, अतिशय सुरेख. शेवटची दोन मिनिटं शिल्लक, शेवटची दोन मिनिटं शिल्लक असताना पुन्हा एकदा वाद्य बदलत आहे. या वाद्य कलाकारांचा प्रमुख हा ताशेवाला आहे. ताशेवाल्याला इशारा दिला रे दिला की या ठिकाणी ढोलवाले आपली स्टेप बदलतात. निशाणवाला, झालवाला जबरदस्त आक्रमण. हो हो, अतिशय सुंदर, वा. शेवटचं minute, last one minute. Riyan Jamsutkar यांच्याकडून Tanali संघासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शेवटचे काही सेकंद शिल्लक असताना एका कलाकाराच्या डोक्यावर पालखी आहे, सगळे कलाकार पालखीच्या जवळ येत आहेत आणि उदो उदो केला जातो या ठिकाणी जांभळीगाव क्षेत्रामध्ये होतेचा.